नमस्कार, मी आहे डॉक्टर राजोपाध्ये. आपण पाहतात SHAKALYA KATTA. हल्ली बऱ्याच प्रमाणामध्ये आपण पाहतो की ब्लड प्रेशरचे रुग्ण, मधुमेहाचे रुग्ण, वजन वाढणे ह्या समस्या, केसाच्या समस्या, त्याचबरोबर किडनीचे काही आजार. तर किडनीच्या आजारांचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आता <clears throat> हे जे काय आहे, युरिक ॲसिड लेवल एक वाढतात. आता हे कशामुळे आहे? सगळी ही धावपळीचं जे जग आहे, प्रत्येकाला वेळ नाहीये, प्रत्येकजण त्याच्या कार्यामध्ये मग्न आहे आणि त्याचा दिवस केव्हा उजाडतो आणि केव्हा मावळतो हे त्याचं त्यालाच कळत नाही. असं बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतंय आणि ह्याचा परिपाक म्हणजे ते ह्या असल्या आजारांना बळी पडतायत. आता ह्याच्यातनं तुम्हाला तुमची हेल्थ कशी साध्य करता येईल, तर ह्याबद्दलचे मी वरचेवर तुम्हाला ही माहिती पुरवतो. आता हे सगळ्या धावपळीच्या युगामध्ये तुमचं ब्लड प्रेशर वाढलं, मधुमेह झाला, जाडी वाढली, याचा परिपाक कशामध्ये होतो तर किडनीला जास्त काम करायला लागतं. तुम्हाला जर ब्लड प्रेशर असेल तर किडनीवरचं काम हे वाढतं, मधुमेह असेल तर किडनीचं काम वाढतं, तुमची जाडी जास्त झाली असेल, ओव्हर वेट असेल किंवा ओबेज असेल तर त्यामुळे सुद्धा किडनीचं काम हे वाढत असतं. त्याचबरोबर तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी, आता बऱ्याच जणांना ओबेज नसताना सुद्धा किडनीचे आजार होतात. मग त्यांच्यामध्ये जे लागू होतं ते म्हणजे त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी, झोपण्या उठण्याच्या सवयी, ह्या सगळ्या सवयी ह्याच्यामध्ये कारणीभूत आपल्याला बघायला मिळतात. आता <clears throat> परिणामी काय होतं, किडनीवर लोड येतो. किडनीचं मूळ काम काय तर रक्ताचं शुद्धीकरण करणं. जसं पाण्याचं शुद्धीकरण आपण शहरासाठी करतो, जलशुद्धीकरण केंद्र असतं, तसं शरीरामध्ये रक्ताचं शुद्धीकरण केंद्र हे किडनी आहे. आणि ही किडनीला काम हे तुम्ही जर का अनियमितता सारखी दाखवली, तुम्ही आजारांकडे दुर्लक्ष केलं, तुम्ही आरोग्याकडे स्वतःच्या दुर्लक्ष केलं, तुम्ही खाण्यापिण्याकडे जर दुर्लक्ष केलं तर ॲटोमॅटिक त्याचा लोड हा किडनीवर येणार. आणि ह्या किडनी सगळ्यात महत्त्वाचं मी दुसरं एक मला काय सांगायचं आहे की किडनी डॅमेज जर एकदा झाली तर ती रिकवर होणं फार अवघड असतं. जसं ब्लड प्रेशर जर झालं तर तुम्हाला ब्लड प्रेशरच्या गोळ्या खाऊन तुम्ही नियंत्रणात आणू शकता, मधुमेह असेल तर मधुमेहाच्या गोळ्या खाऊन नियंत्रणात आणू शकता, पण किडनीच्या गोळ्या अशा सेपरेट काही नाही की ज्यांना किडनीचं रिज्युव्हिनेशन करता येईल.
काही थेरपीज आहेत, बऱ्याचशा गोष्टीतनं त्याची प्रकृती वगैरे चिकित्सा करून त्याला चिकित्सा करता येते, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण पूर्णतः रिकव्हरी होणे, डॅमेज झाल्यानंतर ती परत रिकव्हर होणे हे जरा थोडंसं अवघड आणि टीडियस जॉब आहे. तर एवढ्याकरता काय केलं पाहिजे, आपल्याला किडनींना सुरक्षित ठेवलं पाहिजे. किडनी ह्या तुमच्या व्यवस्थितच राहिल्या पाहिजेत आणि किडनी जर तुमच्या व्यवस्थित राहिल्या तरच तुम्हाला चांगले दिवस व्यवस्थित काढता येतील पुढचे, अन्यथा ते अवघड आहे. आता सुरुवात कशी कशी होते, आपण काय काय इन्व्हॉल्वमेंट असते, नुसती किडनी नाही, किडनीच्या बरोबर अनेक अवयव इन्व्हॉल्व असतात. तर सुरुवातीचं मर्म जे आहे ते म्हणजे हृदय आहे. ह्या हृदयापासनं रक्तसंचालन चालू होतं, रक्ताचं डिस्ट्रीब्युशन हे हृदयातनं होत असतं. सुरुवातीला हृदय काय करतं, सगळीकडे रक्तपुरवठा करत असतं. आता तो कुठं कुठं करत असतं रक्तपुरवठा, जसं ते किडनीला रक्तपुरवठा करतंय तसं हृदय हे लिव्हरला सुद्धा रक्तपुरवठा करत असतं आणि लिव्हरला रक्तपुरवठा करतं, त्याच्यानंतर ते जे लिव्हर यकृत आपलं हृदय आहे हे जठराला सुद्धा सायमल्टेनियसली रक्तपुरवठा करत असतं. जठर म्हणजे आपली पचनक्रिया करणारा अवयव. तसेच ते फुफ्फुसाला सुद्धा रक्तपुरवठा करत असतं, त्याचबरोबर ते मेंदूला सुद्धा तुमच्या रक्तपुरवठा हृदय करत असतं. असे लहान मोठ्या आतड्यांना सुद्धा ते रक्तपुरवठा करत असतं. आणि हे सगळीकडे रक्तपुरवठा करणारं हृदय जे आहे ह्या हृदयामध्ये परत शेवटी रक्त येतं, ते कुठे जातं, परत किडनीमध्ये जातं. आता हे जे किडनीमध्ये जाणारं रक्त आहे हे सगळ्या अवयवापासून फिरून येतं आणि ते फिरून आल्यानंतर ज्या त्या ठिकाणी पचन होत असतं, रक्ताच्या मार्फत ज्या त्या अवयवामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची चयापचय क्रिया चालू असते आणि ही चयापचय क्रियेमधनं काही त्याज्य गोष्टी बाहेर पडत असतात की ज्या आपल्याला शरीराला नको आहेत. काही टॉक्सिन्स बाहेर पडत असतात, काही ॲसिड्स बाहेर पडत असतात. तर <clears throat> हे जे शुद्ध करायचं काम आहे हे आपल्या किडनीचं काम आहे आणि त्यामुळं किडनीला अतिशय अनन्यसाधारण असं एक महत्त्व ह्याच्यामध्ये आपल्याला प्राप्त होतं. त्यामुळं अशुद्ध रक्त शुद्धीकरण करणं ही मोठी जबाबदारी किडनीवर आहे. आता हीच तुम्हाला सुरक्षित ठेवायची किडनी.
तर ही सुरक्षित ठेवण्यासाठी मी आज आपल्याला काही पदार्थ सांगणार आहे की हे किमान हे पदार्थ तुम्ही खाण्यात ठेवा. अनेक मार्ग आहेत, पण हे सगळे मार्ग एका व्हिडिओमध्ये सांगणं फार संयुक्तिक होणार नाही. त्यामुळे आज मी काही विशिष्ट पदार्थ जे सहजासहजी तुम्ही खाता असे पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे की जेणेकरून ते पदार्थ तुम्ही खाण्यात ठेवा, आवर्जून ठेवा, आवर्जून खा, की त्यामुळे तुमच्या किडनीचं आरोग्य चांगलं राहील आणि किडनी सुरक्षित राहतील. आता ते कुठले कुठले पदार्थ आहेत, तर पहिला जो पदार्थ येतो तो म्हणजे कॉलीफ्लॉवर. कॉलीफ्लॉवर म्हणजे काय? फ्लॉवर, जो बाजारामध्ये आपल्याला मिळतो तो कॉलीफ्लॉवर. आता हा जो कॉलीफ्लॉवर आहे ह्याची काय वैशिष्ट्य आहेत, तर ह्याच्यामध्ये काय आहे, फोलेट आहे. फोलेट नावाचा एक घटक असतो रक्तामध्ये, रक्तवाढीला सुद्धा अतिशय चांगला उपयोगीचा आहे तो. व्हिटॅमिन सी म्हणून आहे, व्हिटॅमिन मधले एक व्हिटॅमिन सी त्यामध्ये फायबर्स आहेत, त्याच्यामध्ये अनेक पद्धतीचे आपल्याला फायबर्स मिळतात. त्याचबरोबर त्याच्यामध्ये असे दोन पदार्थ आहेत, एक म्हणजे ग्लायकोसिनोलेट्स आणि दुसरं म्हणजे थायोसायनेट्स. आता हे जे दोन पदार्थ आहेत, ह्या दोन पदार्थाचं महत्त्व काय, तर हे दोन पदार्थ ज्या वेळेला लिव्हरमध्ये जात असतात त्यावेळेला डिटॉक्सिफिकेशन करत असतात. म्हणजे जे डिटॉक्सिफिकेशन तुमचं किडनीमध्ये होत असतं तेच डिटॉक्सिफिकेशन तुमचं अगोदरच लिव्हरमध्ये होत असतं. आणि हे लिव्हरमध्ये जर डिटॉक्सिफिकेशन जर व्यवस्थित झालं तर किडनीला प्रेशर येणार नाही. त्यामुळे हे डिटॉक्सिफिकेशन करणारे जे दोन घटक आहेत ते त्या कॉलीफ्लॉवरमध्ये आहेत. त्याच्यानंतरचा पुढचा पदार्थ आपण पाहू तो म्हणजे गार्लिक, म्हणजे लसूण. हा आपण जनरली सगळेजण वापरतो, पण आपण तो सजगपणे वापरत नाही की बाबा ह्याच्यापासून मला हा फायदा आहे, त्यामुळे आवर्जून मी हे खाल्ला पाहिजे. बरेच जण लसूण खात पण नाही, तर ते चुकीचं आहे. तर ह्याच्यामध्ये काय आहे, तर anti microbial property. Anti microbial म्हणजे जे जीवाणू आहेत, हे जर जीवाणू तुमच्या शरीरामध्ये अन्नातनं गेलेले असतील तर त्या जीवाणूंची वाढ थांबवतं किंवा जीवाणू तुमचे बाहेर काढून टाकतं शरीराच्या. ही अँटी मायक्रोबियल आहे. त्याच्याबरोबर ते कोलेस्ट्रॉल पण तुमच्या शरीरामधलं कमी करतं. कोलेस्ट्रॉलमुळे जे काही नुकसान होणार आहे शरीराचं ते पण तुमचं ह्याच्यामध्ये वाचतं. त्याचबरोबर तुमच्या शरीरामध्ये येणारी सूज ही सुद्धा ह्या लसणामुळं कमी होते. तर हे झालं लसूण. त्याच्यानंतरचा दुसरा पदार्थ येतो तो म्हणजे कांदा, ओनियन. आता या कांद्यामध्ये अनेक पद्धतीचे फ्लॅव्होनॉइड्स आहेत, सल्फर कंपाऊंड आहे. आता हे सल्फर कंपाऊंड कसं आहे, तर अँटीसेप्टिक आहे, म्हणजे इथं सुद्धा अँटीमायक्रोबियल ॲक्शन ही आहे. त्याचबरोबर पॉवरफुल अँटीऑक्सिडंट्स आहेत.
कांद्यामध्ये. हे अँटीऑक्सिडंट काय करतात तर तुमच्या शरीराचं विअर अँड टिअर जे आहे, तुमच्या शरीराचं नुकसान जे आहे, तुमचे अवयवांचं जे होणारं नुकसान आहे, हे नुकसान होऊन देत नाही. त्याच्यानंतरचा पुढचा पदार्थ तो म्हणजे ॲपल्स, म्हणजे सफरचंद. आता हे सफरचंदाचा उपयोग काय, तर अतिशय चांगला उपयोग म्हणजे कॉन्स्टिपेशन ज्यांना आहे त्यांनी हे सफरचंद खावं आणि सालीसकट खावं. बऱ्याच जणांना काय सवय असते, साल काढून टाकायची, तसं करू नका. सालीसकट सफरचंद तुम्ही होल फ्रूट खायचं, त्याचे साल काढत बसू नका. त्याच्यानंतर ते काय करतं, रिड्यूस कोलेस्ट्रॉल, कोलेस्ट्रॉल तुमच्या शरीरामधलं कमी करतं. ह्याच्याबरोबर फायबर्स आहेत, त्यामुळे कॉन्स्टिपेशन रिलीव्ह होतं आणि अँटी इन्फ्लेमेटरी ॲक्शन सुद्धा आहे. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जर कुठं सूज निर्माण होत असेल तर ती सूज सुद्धा घालवण्याची ताकद ह्या सफरचंदामध्ये आहे. त्याच्यानंतरचा पदार्थ येतो म्हणजे स्ट्रॉबेरीज. स्ट्रॉबेरीज हा अतिशय सुंदर पदार्थ ह्याच्यासाठी आहे. It contains powerful antioxidants. ह्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत, व्हिटॅमिन सी आहे आणि फायबर आहे. त्यामुळे हा सुद्धा पदार्थ अतिशय चांगला किडनीला उपयोगीच आहे. त्यानंतर येतो पदार्थ म्हणजे रेड ग्रेप्स, लाल द्राक्ष किंवा काळी द्राक्ष, ब्लॅक ग्रेप्स म्हणा. It contains flavonoids. Flavonoids हे शरीराला आवश्यक असतात, ते पण आहेत. अँटीऑक्सिडंट्स ह्याच्यामध्ये पण आहेत. आणि ह्याच्यात एक वैशिष्ट्य आहे की it production of nitric acid, nitric ॲसिडचं production ह्या खाल्ल्यानंतर होत असतं शरीरामध्ये. आता ते कशाकरता उपयोगी आहे, तर तुमच्या ब्लड व्हेसल्स डायलेट करतं, रिलॅक्स करतं, तुमचे मसल्स रिलॅक्स करतं. त्यामुळं नायट्रिक ॲसिड ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळतं. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टी पण आहे. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जर काही सूज येत असेल तर ती सूज सुद्धा घालवण्याची ताकद ह्याच्यामध्ये आहे. त्यानंतरचा एक पदार्थ येतो म्हणजे तो मांसाहारी लोकांसाठी एग व्हाईट, अंड्यातला पांढरा भाग. आता अंड्यातला पांढरा भागच का, तर ते प्रोटीन्स चांगल्या पद्धतीने आहेत आणि त्याच्यामध्ये फॉस्फरस कमी as compare to egg yolk. Egg योकमध्ये phosphorus जरा थोडंसं जास्त आहे, पण अंड्यामध्ये पांढऱ्या भागामध्ये फॉस्फरस कमी आहे. त्यामुळं पांढरा भाग हा अतिशय किडनीसाठी म्हणून अतिशय चांगला आहे. त्याच्यानंतर येतो तो भाग, नंतरचा पदार्थ येतो म्हणजे फिश. फिशमध्ये हाय क्वालिटी प्रोटीन्स आहेत, चांगल्या पद्धतीचे प्रोटीन्स हे फिशमध्ये आहेत. त्याचबरोबर ओमेगा 3 फॅट्स आहेत आणि हे ओमेगा 3 फॅट्समध्ये तुम्हाला अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजे सूजनाशक असे गुणधर्म आपल्याला मिळतात. त्यामुळं मासे तुम्ही जरूर खावा. त्याच्यानंतरचा पदार्थ येतो म्हणजे red peppers, red bell peppers म्हणजे लाल ढब्बू मिरची.
लाल डब्बू मिरची तुम्ही बघितली असेल, हिरवी डब्बू मिरची आपण बघतो, त्याच पद्धतीनं तुम्हाला लाल डब्बू मिरची आपल्याला बघायला मिळते. तर हे लाल डब्बू मिरचीचं वैशिष्ट्य काय, हे पोटॅशियम ह्यामध्ये कमी आहे. त्याच्यानंतर vitamin C, vitamin A, vitamin B6 आणि फॉलिक ॲसिड ही सगळी व्हिटॅमिन्स ह्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर लायकोपिन सुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला प्रकर्षानं चांगल्या पद्धतीनं जाणवतं. जसं टोमॅटो सुद्धा हा शरीराला अतिशय चांगला आहे, तो सुद्धा लाल रंगाने आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा लायकोपिन आहे. पण as compare to tomato red bell पेपरमध्ये म्हणजे लाल डब्बू मिरचीमध्ये तुम्हाला लायकोपिनचं प्रमाण थोडंसं अधिकच सापडण्याची शक्यता दाट आहे. आणि सगळ्यात शेवटचा एक पदार्थ तुम्हाला सांगतो, तो म्हणजे कॅबेज म्हणजे कोबी. अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय चांगला पदार्थ ह्याच्यामध्ये सांगितलेला आहे. आता हे काय करतं नक्की, तर हे फ्री रॅडिकल्स जे तुमच्या शरीरामध्ये फिरत असतात आणि ह्या फ्री रॅडिकल्सनं तुमच्या शरीराचं जे नुकसान होतं, वेअर अँड टेअर्स होत असतात, किंवा हे जे फ्री रॅडिकल्स आहेत इव्हन कॅन्सरला सुद्धा उद्दीपित करू शकतात. त्यामुळं हे फ्री रॅडिकल्स ब्रेकअप करण्याचं काम हे कॅबेज आणि कोबीमध्ये ही ताकद आहे. त्यामुळं कोबी अवश्य खावा. आणि ह्याच्याबरोबर कार्डिओव्हॅस्क्युलर म्हणजे हृदय आणि धमन्या, वाहिन्या, रक्तवाहिन्या ह्याच्यामधलं कार्य हे अतिशय सुधारणा करतं. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन के आहे, त्याचबरोबर व्हिटॅमिन B6 आहे, फॉलिक ॲसिड आहे. त्यामुळं कोबी हा आवर्जून तुम्ही खाण्यामध्ये ठेवा. साधारणपणे तुम्हाला मी हे सांगितले, त्याबरोबर तुम्ही ब्लॅक बेरीज खाऊ शकता, रेड बेरीज खाऊ शकता, असे वेगवेगळे पदार्थ आणखी सांगू शकतो आपण. पण जनरली तुम्हाला अतिशय रोजच्या जीवनामध्ये जे पदार्थ नजरेस दिसतात, जे बाजारात मिळू शकतात, असे पदार्थ मी तुम्हाला सांगितलेत. जरूर हे किडनीच्या संरक्षणासाठी, आरोग्याच्या संरक्षणासाठी याचं सेवन तुम्ही करत जा. हा नुसता तुम्हाला मी भाग सांगितलाय की तुम्ही काय खावा किडनीच्या रक्षणासाठी. हा जर का माझा भाग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर ह्या व्हिडिओला लाईक करा, अनेक जणांना हा शेअर करा आणि जर आजपर्यंत माझा चॅनल SHAKALYA KATTA आपण जर सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. धन्यवाद.